नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. तर आपण आज आलो आहे भाटल्यामध्ये, म्हणजे शेतात आलो आहे. तिकडे काकांनी आता केळीची बाग आणि सुपारीची ते झाडे लावली आहेत, ते आपण बघूया. तुम्हाला इथून दिसत असतील,
खूप लांब आहे.
इकडे समोर आहेत, ते आपण आज बघायला चाललो आहे काकांसोबत. बघा इथे पण अशी केळी लावलेली आहेत,
ह्या
त्याच्यामध्ये सुपारींची झाडे पण लावली आहेत.
कैलासच्या प्लॉटमध्ये ना हे दिसत ह्या
नाही, आता काय पड पड वाटला सध्या तरी.
हे दोन कोपरे ना,
सगळे असे मुंबईत असतात, त्यामुळे असं कोणाला येऊक भेटणार नाही.
हे दोन कोपरे दादाचे आहेत. हे राहुल आणि ह्या राहुल.
हे आणि हे ना.
हे कैलासाच्या भातल्यांना ते म्हणत नाही, ह्यांचा लावचा.
हा हा
आता हे इथून ना हे अर्ध कोपरो ना पर्यंत आणि हे अर्ध कोपरा घ्यायचा.
हा हा
म्हणजे आता कोपऱ्याची म्यार कुठे आहे ती बघायची.
हा
या कोपऱ्याची अशी तिसर म्यार आहे, त्या मेरेन सरळ त्या रुमडाच्या झाडी, त्या रुमडाच्या झाडीकडनं अशी ही सर म्यार आहे माहिती आहे ना, ते खाली होय, ते खाली शेळ लागले.
हा हा, ही वाली, ही वाली. हा
आणि ह्यो एवढो ह्यो जागो हा ना, त्या जागामध्ये ना कोण होते ना,
हा.
तर आता आपण केळीच्या बागेत पोहोचलो इथे.
मी तीन लावले ना, तीन लावचे ना, 1 2 असे दोन दोन बसवायचे,
तुम्हाला दाखवतो मी आता कशी दिसते केळीची बाग काकांनी लावली आहे. हे बघा
हा, म्हणजे इथे एक आणि इथे एक ना.
इथे पूर्ण केळी सगळे लावले आहेत, त्याच्यामध्ये सुपारीची पण झाडं लावली आहेत.
इथे एक आणि तिथे असे दोन दोन बसवायचे.
हा
त्याला आपल्या कोकणामध्ये बेडणी म्हणतात.
2 2 4 2 6 2 8 2 10 2 12 15 20
तुम्हाला दाखवतो मी नीट अजून.
हा
20 आणि ह्या इकडे 3 बसवले.
भरपूर इथे खूप काय काय केलं आहे काकांनी.
हा
3 2 7 3 3 9 3 4 12 3 5 15, हां 15 न 15 30, म्हणजे 50 एक ह्याच्यामध्ये बसवून टाकायचे.
हा. बरोबर.
50 जास्ती घन लावायचे नाही.
हे आमचं शेत आहे, तिकडे कोण आता जास्त शेती करत नाहीत, असंच पड येते.
हे
सगळे मुंबईला आहेत, त्यामुळे फक्त काका इकडे आहेत आणि अण्णा.
रवीने गेल्या वर्षी लावलं, वेगळी जात आहे.
हा. पण काका, मी काय बोलतोय, आता जी ही जी बेडणी जी लावलेत ना, मग ते काढावं लागणार का?
हां
का नाही ह्या बेडणी?
कुठला काढाय म्हणजे
म्हणजे कसं वाढणार ना ते केळींना, मग हे नाही पडणार.
हो वाढतलं. ह्यो ह्यो घन झालं, केळी जातात, केळी नंतर तोडून टाकायचे.
हा
केळी नंतर ना खूप झालं घन ना, आता हे कसे केळी काढून टाकू होय.
हा हा, तेच बोलते म्हणून बोलतोय.
हे मध्ये मध्ये असत ना, एकदम मोठे झाले की त्यांना म्हणजे सावलीचे गरज नाही, नाही तर एकमेकाची सावली एकमेकावर पडणार.
हा हा हा, त्याच्यासाठीच बोलतोय.
काय तर जरा कवातच लावायचं.
इथे भरपूर अशी झाडं लावली आहेत काकांनी, बेडणी तर भरपूर आहेत.
हे कवात मी लावलेलं आहे ना, 3 लाईनी मी रवी दिले, 1 2 आणि 3.
हा,
मी रवी दिले, त्या रवीची म्यार हे वाटेल अशी आहे. रवी म्हटलं हे तो हे
बघू
ही वाली
लावतो हे रवी आहे.
शकतो तुम्ही, भरपूर बेडण्या लावल्या तिथे.
आणि ह्यो इकडनं हां हिसून हिसून आणि ह्यो इथून माझं प्लॉट सगळं झालं.
ह्या साईडचे भैयाचे ना सगळे. हा हा
इथून ना हे पोरं गोपरो तर ह्यो त्याच्या खाली तो खालीपर्यंत गेला.
अजून भरपूर मोठी इथून पुढे पण खूप आहे. इकडे आमचं व्हाळ लागतं,
हे ना हे लावलं, हे काय लावले सांग, मिरी.
हा
ही नंतर ना ते वाढता वाढता नंतर मिरी जरी समजा त्याच्यात दिली ना, ते झालं ना
या व्हाळामध्ये आम्ही मासे पकडायला पण भरपूर यायचो. तुम्हाला दाखवतो आमचा व्हाळ कसा दिसतोय.
खाली
म्हणजे
बघा, हा व्हाळ आहे, त्याच्यामध्ये सध्या तरी काय पाणी नाही आता, तरी वर भरपूर वरती असं एक वजर आहे, तिथून खूप पाणी येतं. हा बघा, आपण जाऊया आता परत काकांकडे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, अजून पण इथं भरपूर लावले ते बेडणीची झाडं इथे.
त्या आता हे पुढल्या वर्षीपर्यंत ना हे बघून बघून बेडणी लावा होय पुढल्या वर्षी. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन जाती असतात, श्रीवर्धन आणि मंगला.
हा.
का त्याच्यात मंगला कशी ओळखतात असेल, या मंगलाची मोठी जात आहे, ती मंगला, ही मंगला, ही मंगला.
हा. म्हणजे ह्याच्यावरून ओळखायचं काय ते?
हा, या कांदापासून ओळखायची.
हा.
ही आता ना हे पुढल्या वर्षी फुटाकच होईल.
हा.
पुढल्या वर्षी ह्याचा हिसर पोळी होते, हिसर अशी अशी हे पुढल्या वर्षी होते.
हा.
ह्याच्यातलं बघून बघून ना चांगलं. हे माझं झालं कसं, माझं प्लॅनिंग चुकीचं झालं. हे लावताना ह्यो खड्ड्यात लावा होया होता आणि ह्यो भाग उंच राहावा होया होता, त्याचं पाणी पोचल्यासारखं नाही ना, त्याच्यामुळे तो असं लागला.
हा. तुमचं.
आणि ह्यांचा काय आला, हे इथे नारळीची खाली ना पाळा मिळाली.
हा, ही वाली गावठी आहेत का ही वाली?
नाही नाही, सगळे संकरे आहेत.
हा.
हे नारळीची पाळा मिळाल्यामुळे ना ते ह्या
हो, इथे भरपूर असे बेडणे लागलेत,
काय तर पण लावलाय काय त्याने?
काहीतरी म्हणजे ह्या कोपऱ्यापर्यंत अजून बेंदूचा काम करायचा.
हा.
हे जरा लहान असत.
हा.
इकडे पण लावलेले आपण.
हे बघ, हे नंतर ना मी फुटत ह्या बाजून म्हणून असं ह्यांचा ह्या बांधले, हे दोन फुटले बघ.
हा. हा.
ह्या बाजून असं आडो आडोच ठेवतो असं.
त्या उन्हामुळे होतं ना जास्त.
दक्षिणेकडला ऊन ना येताना त्याच्यामुळे तुटला. दक्षिणेकडला ऊन येतामुळे ही फुटली अशी. त्याच्यामुळे ही बाजू ना त्यांच्या बाजूची लागली.
हा, ही ना ही.
आता ह्याच्यातली ना मंगला कुठली ओळखायची माहिती आहे? ही बाई, ती मंगला, ती मंगला फुगीर जाता ना ती मंगला नाही, ही नाही, ही पण मंगला असू शकता.
हा, ही वाली. ही ना. हा.
नाही बघा, ह्यांका हाली पाणी लावून ह्या बेनलंय. हे बघ, हे माकड नाही, हा ही नॉर्मल आहे.
हा, ही वाली नॉर्मल जाते ना ही वाली?
माकड ह्याच्यावर उड्या मारून ना, म्हणून माकडांक बंद सोडतो.
हा.
ह्याच्यातलं बरंच केळी मी काढून टाकलं. हे बघ, हे कुठे कुठे केळींची
हा.
केळी पण आहेत ना माझी.
देठा असत ना, मी काढून टाकले. आणि ह्याच्याने उडी मारून ना आपण हे उंच जाईपर्यंत
हा.
इथे माकडं खूप येतात आमच्या इथे. नाही, माकडच सतत अजून काय.
हे मी ह्यांका काम करत असताना तू एक दिवशी येईल बघ, गेल्या वर्षी त्याचा फोटो काढला.
होय होय. हा.
आता ह्याचा काय आला माहिती आहे, ह्या कोपऱ्यात ना वळ झाली, बाजू थोडी कोपरा आहे ना,
भरपूर अशी झाडं लागली इथे आपली.
हा.
या वलीमुळे ज्याच्यात कराडा असा आता गमता ना
अजून एक प्लॉट आहे.
हा.
या ओलीमध्ये जास्त होणार ना, ह्याका ना भर टाकूची होती. म्हणजे या सगळ्या बेडनिंगा ना जरा भर घालून उंच करूची होती.
हा.
भर घालून उंच केले काय म्हणजे मुळाक पाणी लागता नाही.
त्यासाठी काय करतात?
त्यासाठी आता काय तो कोपरो पड मरे शेळीचो, त्याका आता काय होय काय करून उपयोग नाही, कारण पाण्यामध्ये तुका केळीशिवाय काय होतं नाही.
असं
केळी होते.
ओलसर आहे ना हे पूर्ण जागा ती.
हो, हे बघ असलं केळी होते, केळी लावले ना तर केळी होते.
हा.
आणि ही झाडं जी असत ना, ही झाडं वेगळी असत.
हा.
हेका हे म्हणतात, हे मी रबर प्लांटेशनमध्ये होते ना, त्या रबर प्लांटेशन मधनं हे आले.
हा.
ही महागणी याचं नाव ह्या वृक्षाचा.
हा.
ह्यो वृक्ष ना ह्याचा
याच्यात रबर म्हणजे काढतात ना, म्हणजे हे करून.
नाही नाही, हे नाही नाही, ह्यो रबराचं नाही.
मग
त्यांनी प्लॅन्टमध्ये नाही हे महागणी लावले. हे महागणी सागापेक्षा भारी असतात.
ही.
हा, हे मोठा होता लावतो, मोठं झालो ना की लाल भडक आतमध्ये.
हा.
मग ते चंदनासारखं ना,
हा हा, चंदन सारखं लाल भडक म्हणून हे का महागणी म्हटलेलं आहे.
चंदन सारखं.
ह्याचा फर्निचरला एक नंबर महाग म्हणजे अरे महागणी म्हणजे
महाग असतं ना ह्यो?
पुष्पा.
हे जे मोठे होतीत ना, हा पुष्पा टाईप म्हणजे
हा.
<laughs>
ह्याचं लाल अगदी केत असतात.
हा. हा.
हे तुकडे काढून फर्निचर ह्याचं कुठलंही वापरतात.
हा, म्हणजे दुसरं बाग चंदन म्हणजे सांगितलं ना तो.
हा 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 हा, तुम्हाला सांगा तो महागणी ह्याच्यातला भाग तो.
पुष्पा 2 करणार आहे त्या. 3 येणार आहे, पुष्पा 3 इथून येणार आहे आपला.
हा. आहे.
पुन्हा लाल चंदन की स्मगलिंग होने वाली है यहाँ पे.
अरे केळ्या छोटे छोटे लावून लावले ना, मस्त झाले. आणि झाडाकडे असल्यामुळे हे ठीक आहे.
हा.
ह्याची कापलंच नाही तर ह्याचा लाल भडक आतमध्ये आहे. म्हणजे उद्या ह्या एका झाडाची किंमत नाही म्हटलं तरी ना हे 25-30 हजार रुपये हा.
हा.
सांगू नका पुष्पा येत तिकडून. <laughs>
25-30 हजार रुपये आहे. पण ते मोठे परिपक्व हो काय हा.
हा, म्हणजे एवढे एवढे म्हणजे हे तरी साधारण हे त्यांचं जरा ह्या हो काय.
आम्ही हा ह्याच्यापेक्षा आणखी मोठं होतलो ना,
हे का आता कापलं तरी लाल असतं आतमधनं.
हा आत लाल आहे. त्याची 2-3 तुकडा मारलंच ना की तांबडी भडक आतमध्ये आहे.
किती वर्ष लागतात त्या काय ती?
ह्याचा आणखी काय 10 वर्ष गेले का झाले रे.
पण असं काय असं काय.
आपण ती तिकडे लावली होती तशीच ना?
माझ्या काळामध्ये नाही असं ना, ते केत असतं, केत आतमध्ये.
हा का?
झाड काढूया
तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठल्या कुठल्या सुपाऱ्यांच्या जाती माहिती आहेत, झाडाचे सुपारी कुठले कुठले आहेत ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये मला.
झाड काढूया आणि बेंडी होते ह्याचं दिले बेंड होतो. त्यात माझं बारकं कोयतं होतं आणि ह्याच्या आतमध्ये ना आणि हात हय धरलेले, असं हात हात हय धरलेले ना, आणि अशी पानं काढली म्हणजे ह्या केवलात ना फुरसा होता, फुरसा तर असं माझे लक्ष असं वरती पानाचे रे, मी असं असं करून पानं अशी अशी काढले आणि हडे लक्ष ठेवायला म्हणलं ह्या काय गमता ना, असं बाजू झाली काय कोण ह्या सगळं असं बघले आरती भरती आणि हळूच ह्या बाजू गेलेले आणि असं धरून कोयतो हाताने खच करून वडले.
हा. हा. हा, हा.
एक तुकड फुरसा हाडे खाली पडला काय येऊन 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 तुकड खाली.
हा, हिशोब.
आणि जर हात हिसर पडलेलो ना तर त्यानं माका धरलेला आहे हिसर.
हा. हा.
पण हय हय असो हात होतो रे.
धरल्या असता लगेच.
आणि ही पाना भितर शिरागली ना ती अशी अशी हलून येते आली होते पाना.
हा.
ही मंगला,
हा, ही वाली ना मंगाला जात बघा.
मंगलाची ह्या ही पुढच्या वर्षीपर्यंत लागत सुपारीची जात मंगला.
हे एक सुपारीचे झाड आहे, मंगला जात आहे त्याची. हे बघा अजून भरपूर आहे तिथे.
बोर्ड नाही ना अजून कडे असं लहान असं.
नाही बोल ना.
केळीचं.
बॉन्ड.
होय.
बॉन्डच इकडे आता टाकलं टाकले म्हणजे हे काय, हे काय बॉन्ड हा, हे काय झालं बॉन्ड हे बा ह्या आता ना
हा, हे बघ बंटी.
तुमका एक केळीचा बॉन्ड दाखवत आहे,
आता आता ह्याच्यावरती ना ते हे ते चढतले आता वांडा चढतले आता ह्याच्यावरती ऐकलं.
तुमका दिसत असत. हे ते वरती असं केळीचं बॉन्ड लागलंय,
आणि ह्या तोंड कोणी काढून नेल्या, भयंकरान कोणी नेल्या आणि
ह्याच्यावरती ना.
इथून तर दिसत नाही. थांबा मी दुसऱ्यांना बघतो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो इथून.
काढून कॅमेरा होते ना कोणा
बघा इथे वरती एक आहे,
दोन दादा होते
या पाण्याच्या पाठीमागे बोंड लागलंय केळीचं.
हे बघा, हे आमचं माळेकरी. हे बघा, दिवस रात्र कष्ट करता बघा.
<laughs>
तोंड वर कर जरा त्याचं.
हे बघा.
असं एक कोणी काढून नेले आणि त्याला
भारी दिसता ना.
दोघा सेम दिसतोय, फक्त तो गोर काळा बस.
हा
आपलं झाली माती ना ह्या पाणी ना याकडे खाली जाऊ लागला म्हणून तो
हा. व्हाळ बघा आमचं व्हाळ.
आमचं वाळा,
गेला
हैसर आंबे लागायचे, हैसर आंबे, गोड आंबा, एकदम गोड.
हे आंब्याचं झाड, आंबा खाऊ एवढं भारी लागतो ना तो, एक नंबर.
व्हाळ बघा, हैसर आम्ही कुर्ले आम्ही हे पकडतो.
इथं वरती कुर्ल्यानी मासे पकडू वरती जातो आम्ही.
पाणी बघा हे किती हे एकदम नितळ पाणी आहे.
एवढा नितळ पाणी आहे ना इथं,
झऱ्याचं
वरतून झरो वाहता नुसतं.
झरा म्हणायचं ना, ओळ म्हणायचं.
होय.
मुंबई वळ म्हणतो, आपल्याकडे वाळ म्हणतो.
चल.
आम्ही जातो आता आवाटात.
वाट जरा असं मी मारू
तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
औषध मारले, औषध मारले.
भेटतो मी तुम्हाला अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.